अकोल्यातील बोरगाव मंजू येथील जिल्हा परिषद केंद्रीय शाळा क्रमांक 2 मध्ये Deepotsav साजरा करण्यात आला. संकल्प सेवा व्रत राहण्याचा, निराधारांचा आधार होण्याचा या भावनेने साजरा झालेल्या या दिवाळीत चिमुकल्यांनी आनंद, संस्कार आणि समाजसेवेचा सुंदर संगम घडवला. अकोल्यातील बोरगाव मंजू येथील जिल्हा परिषद केंद्रीय शाळा क्रमांक 2 मध्ये आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. संकल्प सेवा व्रत राहण्याचा, निराधारांचा आधार होण्याचा या उदात्त संकल्पनेतून Deepotsav मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महालक्ष्मी पूजनाने झाली. त्यानंतर चिमुकल्यांनी गणेश वंदना, रामलीला आणि आई है दिवाली यासारख्या बहारदार नृत्यांनी सर्व उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमास गटशिक्षणाधिकारी वर्षा कल्याणकर, विस्तार अधिकारी गौतम बडवे, दीपमाला भटकर तसेच विविध केंद्र प्रमुख उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्रीकृष्ण गावंडे यांनी प्रास्ताविक करताना विद्यार्थ्यांच्या नवोदय निवडीबद्दल गौरव केला. रांगोळी, आकाशकंदील, दिवा सजावट, चित्रकला आणि निबंध स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला सुंदर वाव मिळाला. विशेष म्हणजे ज्यांच्या आई-वडिलांचा आधार नाही अशा विद्यार्थ्यांना आदित्य प्रकाशनच्या संचालिका सौ देवांगना गावंडे यांनी नवीन कपड्यांचे वाटप करून आनंदाचा दिवा पेटवला. कार्यक्रमाच्या शेवटी दिवाळी फराळाचा आस्वाद घेत सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले होते. हा Deepotsav केवळ उत्सव नव्हता, तर समाजसेवा आणि मानवी संवेदनांचा दीप उजळवणारा प्रेरणादायी क्षण ठरला.